नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आम्ही पण मस्त आहोत. आज आम्ही शेतात गेलो आहे मक्का काढायला आणि आज हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे मक्का काढणीचा. मक्याची कणसं, मक्का हे आम्ही घरी न्यायला आलेलो आहे. हे शेत आमचं नदीकाठालाच आहे आणि आम्ही ट्रॅक्टरमधून गेलेलो आहे. आणि आज माझ्याबरोबर माझी जाऊ वर्षा नाही आहे, मी एकटीच आहे आणि आमचे भाऊ वगैरे आहेत. माझी जोडीदारी नाही माझ्याबरोबर आज, ती गावी माहेरी गेली आहे. आणि मक्का काढायला आम्ही आज शेतामध्ये पोचलो आहे आणि मक्का काढायला सुरुवात पण केलेली आहे. पहा, या पद्धतीने असा खुरप्याने आम्ही सगळा मक्का काढून घेतला. या ठिकाणी आमचं हे एक एकराचं श वावर आहे आणि अर्ध्या एकराचं मक अर्ध्या एकरातला मक्का आम्ही अगोदरच नेला होता. म्हणजे अगोदर म्हणजे एक चार चार दिवसांनी असा नेला आहे आणि हा राहिलेला अर्ध्या एकराचा मक्का आम्ही न्यायला आलेला आहे. आता व्हिडिओ तयार करताना या थोड्या थोड्या छोट्या छोट्या क्लिप आहेत, ह्या जरा इकडे तिकडे झालेल्या आहेत, त्यामुळे माफ करा. आणि हा मक्का अगोदर एक दोन टॉल्या भरून आम्ही नेला होता आणि नंतर हा राहिलेला न्यायला आम्ही आलो होतो अर्ध्या एकराचा. आता हा सग अर्धा ह्यातला पण निम्मा नेणार होतो, पण आम्हाला पटपट कापून पण आवरला आणि भरून भरायला पण भाऊंचा मित्र होता सोबत, त्यामुळे भरायला पण पटपट आवरलं त्यांना. आणि मी एकटीने कापून दिला आणि भाऊनी आणि त्यांच्या मित्रांनी टॉली भरली, फुल टॉली भरली आमची ही. त्यामुळे म्हटलं चला आता सगळाच नेऊया, आता काय मागे ठेवायला नको, म्हणून हा सगळाच मक्का आम्ही आता काढला आणि भरून नेणार आहोत. तुम्हाला माहीतच असेल, वर्षा गेली आपल्या माहेरी आणि माझे पण मिस्टर गेले आहेत कोकणात फुलांच्या वसुलीसाठी आणि त्यामुळे आम्ही दोघंजण आलेलो आहे, भाऊ आणि मी, आणि भाऊंचा मित्र पण आहे सोबत. आम्ही तिघांनीच हा मक्का कापला आणि बाहेर नेला आणि टॉली भरली.
मक्याची टॉली आता आमची भरून झाली बघा. आणि वांगी पण थोडी बघितलीत. आता हे पहा, वावर आमचं सगळं पूर्ण रिकामं झालेलं आहे. आता फक्त याच्यामध्ये ऊस, लसूण आणि कांदा आहेत. लसूण आणि कांदा आम्ही एक आठ दिवसांनी काढणार आहे. आणि वांगी वांगी पण आहेत. आता वांगी गावलेले आहेत पहा, हे पहा पिशवीत भरपूर वांगी गावलीत. तीन चार किलो वांगी असतील ही मस्तपैकी.
आता आम्ही घरी चाललो आहे. हा मक्का आता आम्ही आमच्या मशीनच्या घरात म्हणजे जनावरांचं घर आहे तिथे उतरणार आणि तिथेच याचा मग कणसं काढून घेणार. चला तर मग आता आम्ही चाललो आहे घरी आणि आता या मक्यावरतीच बसून जाणार आहे. कसं कसं बसायचं आता पाहूया.
आता ही क्लिप आहे ही अगोदर ज्यावेळी मक्का आणला होता त्यावेळची आहे आणि इथून पाठीमागची जी क्लिप आहे ती आम्ही म मी गेलो होतो मक्का आणाय त्यावेळी केलेली आहे. आणि ते घरी आला मक्का आम्ही आणि आमच्या मशीनच्या घरा घरात हा सगळा मक्का उतरला आणि आम्ही बसलो मग सोलायला. इथे बघा वर्षा आहे या क्लिपमध्ये, हा अगोदरचा व्हिडिओ आहे आणि तो नंतरचा आहे, त्यामुळे इथे वर्षा पण तुम्हाला दिसते. आम्ही ते अशा पद्धतीने कणसं सगळी मक्याची मोडून घेतलीत आणि नंतर आम्ही ती सोललीत. आता काय होतं, असं पटपट मोडून कणसं घेतल्यानंतर नंतर असं निवांत बसून मग सोलता येतात. म्हणजे जो आपण मक्याचा पसारा शेतातून आणलेला आहे तो अगदी व्यवस्थित सगळा ठेवायचा आणि मग कन निवांत कणसं सोलत बसायचं. मग कणसं सोलल्यानंतर हे पहा इथे आम्ही कणसं सोलाय बसलेलो आहे.
बस केला.
संध्याकाळचीच वेळ आहे ही. म्हणजे अगो नंतर आम्ही ज्यावेळी मक्का आणला तो पण दुपारच्या पुढेच आणला आणि आत्ता ह्यो अगोदरचा मक्का आणला होता तो सुद्धा दुपारच्या पुढे भाऊ आणि हे गेले होते आणि त्यावेळी काय आम्ही गेलो नव्हतो. दुपारी मक्का आणायला गेल्यानंतर तिथनं पुढं पाच सहा नंतर घरी मक्का आला आणि त्यानंतर आम्ही मशीनच्या घरामध्ये आम्ही मक्का सोलायला बसलो होतो. आमचा मक्का सोलून आठपर्यंत सगळं काम आवरलं आम्ही संध्याकाळी आणि मग कणसं सगळी भरलीत अशी टिक्क्यात पोत्यात आणि मग आठ वाजता आम्ही मग घरी गेलो. सगळीच कणसं आम्ही व्यवस्थित सगळी भरून ठेवली. म्हणजे सकाळी काय होणार, सकाळी उठल्यानंतर आम्ही ही टेरेसवरती आम्ही नेऊन टाकणार तो होतो, त्यामुळे आदल्या दिवशी आम्ही हे सगळं आवरून घेतलं आणि मग भरली ते सगळी कणसं व्यवस्थित सगळा पसारा काढला आणि मग आम्ही घरी गेलो. मग दुसऱ्या दिवशी सकाळी दहापर्यंत आमचे मी माझे मिस्टर मार्केटमधून सगळा म्हणजे पार्सलीचं काम सगळं आवरून आल्यानंतर त्यांनी तशीच गाडी आणली दारात इथे मशीनच्या जगाच्या समोर आणि मग ती कणसं आम्ही टिक्क्यामध्ये जी भरली होती ती सगळी गाडीमध्ये ठेवलीत. दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा सकाळचा. आणि गाडीमध्ये भरलीत आणि मग खाली आमचं दुसरं बंगला आहे खाली, म्हणजे जिथे आम्ही राहतो ते घर जुनं आहे आमचं, जुनं म्हणजे पन्नास वर्षापूर्वीचं घर आहे ते. आणि दुसरा बंगला एक सेपरेटच आहे, तो आम्ही भाड्याने दिलेला आहे. त्या टेरेसवरती आम्ही ही कणसं उन्हात घालतोय आणि हे मशीनचं घर इथे आहे. म्हणजे एकूण इथे आमची तीन घरं आहेत.
आणि ही कणसं आता घेऊन आम्ही तिथे त्या बंगल्यावरती जाणार आहे, टेरेसवरती. तिथेच आम्ही ही वाळत टाकणार आहे. तुम्हाला आमचं राहत्याला घर आणि दुसरी घरं पाहायची असतील तर कमेंटमध्ये सांगा, आम्ही त्याचा व्हिडिओ नक्की बनवू. आणि इथे आहे आमचा बंगला. इथे आम्ही ही कणसं आता वरती टाकणार आणि या कणसांना आता आम्ही पंधरा दिवस तरी वाळत टाकणार आहे उन्हात अशीच. ही क्लिपसुद्धा अगोदरचीच आहे पहा, कणसं उन्हात घालतेली. कसं झालं आहे की ह्या मग क्लिपमध्ये अर्धीच कणसं तुम्हाला दिसणार आहेत उन्हात घातलेली आणि अर्धी कणसं आम्ही नंतर टाकली, तो व्हिडिओ नाही घेतला याच्यामध्ये. या बंगल्यामध्ये आमच्या राहायला बाहेरचं कूळ आहे आणि आम्ही इथे बाहेरूनच जिना आहे, त्यामुळे बाहेरच्या बाहेर आम्हाला ये जा करता येतं. आणि हे पहा कणसं इथे एवढी घातलेली आहेत. म्हणजे हा ही कणसं अगोदर दोन वेळा ट्रॅक्टर भरून आणली होती त्यावेळची आहेत आणि नंतर ओतली ती नंतर जी कणसं आम्ही आणलीत ती याच्यामध्ये आम्ही टाकली, ती तो व्हिडिओ नाही घेतलेला. म्हणजे याच्या दुप्पट कणसं आहेत उन्हात घातलेली. आता आता हा कणसं वाळवत्याला व्हिडिओ तुम्ही पहा आणि नंतर आम्ही ही कणसं कशी मळतो, मशीनमध्ये कशी घालतो आणि त्याचे दाणे कसे बाजूला करून घेतो, हा सुद्धा व्हिडिओ आम्ही कणसं वाळल्यानंतर तुम्हाला करून पाठवूच. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला खूप सारं प्रोत्साहन मिळतं. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार आणि चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.